Sattari तालुक्यातील आंबेडे गावातील 24 वर्षांच्या श्रवण देवीदास बर्वे याच्या खून प्रकरणात अखेर पोलिसांनी त्याच गावातील 43 वर्षांच्या वासुदेव ओझेकर या संशयिताला 18 एप्रिल रोजी रात्री उशिरा अटक केली. दिवसभर तब्बल 18 गावकऱ्यांची सखोल चौकशी केल्यानंतर वासुदेव याच्यावर संशयाची सुई वळली. खुनाचे धागेदोरे त्याच्याजवळ जाऊ लागले. त्यामुळं पोलिसांनी त्याला अटक केली असून सत्य बाहेर काढण्यासाठी त्याची कोठडीत चौकशी करणं गरजेचं आहे. यासाठीच न्यायालयात अर्ज करण्यात आल्याची माहिती उत्तर goa police अधीक्षक अक्षत कौशल यांनी पत्रकारांना दिली आहे.
देखिए, वालपोई का जो इंसिडेंट है, जैसे कि आप जानते हैं कि हमने एक वहाँ पे murder का केस रजिस्टर किया था इन अंडर FIR number 27/25 और हमारे डिस्ट्रिक्ट्स की काफ़ी टीम उसके अंदर काम कर रही हैं. सिर्फ वालपोई police स्टेशन की टीम्स नहीं, नॉर्थ डिस्ट्रिक्ट के जो भी काफ़ी स्टाफ को अलग अलग police स्टेशन से हमने लगा के उसके अंदर काम पे लगाया है. अभी इन्वेस्टिगेशन अर्ली स्टेजेस पे है और फ़िलहाल इसके अंदर आप लोगों को हम ये बता सकते हैं अभी कि we have made the first arrest. इसके अंदर हमने एक वासुदेव ओझेकर, जो 43 इयर्स उनकी उम्र है, सन ऑफ नकुल ओझेकर, ये रहने वाले अम्बेडन नगर गांव के हैं, सत्तरी के. इनको हमने अभी अरेस्ट किया है और इसके अंदर बाकी ज़्यादा डिटेल्स मैं आपको इस समय नहीं दे पाऊँगा क्योंकि अभी इन्वेस्टिगेशन हमारी चालू है. उनको अभी हमने police कस्टडी के लिए मांगने के लिए कोर्ट में पेश किया है और बाकी उसके अंदर जो भी आगे प्रोग्रेस होगी वो हम आपको टाइम टू टाइम शेयर करेंगे. Thank you.
नाम
इनका नाम है वासुदेव ओझेकर.
ओझेकर.
जी.
सर, कॉज क्या था वो murder का, कुछ
देखिए, जैसे अभी मैंने बताया कि अभी इस समय कुछ भी रिवील करना ठीक नहीं रहेगा. एक बार हम अपना पूरा काम ख़त्म कर लें इन्वेस्टिगेशन का, उसके बाद मैं आपको डिटेल में सारी जानकारी दूंगा. इस समय बस एक अपडेट मैं ये दे सकता हूँ कि we have made the first arrest in this case.
Sir, एक ही बंदा है क्या और हो सकते हैं उसमें?
अभी जैसे मैंने कहा, इस समय हम जो जानकारी है इसको यहीं तक सीमित रखेंगे. I would not want to reveal much at this stage. Later on I will give you all the details.
Sir, कल 18 लोगों को डिटेन किया था क्योंकि फैमिलीज काफ़ी वालपई में काफ़ी फैमिलीज आए थे, क्या एग्जैक्टली?
देखिए, डिटेन करना सही शब्द नहीं होगा. हमने क्वेश्चनिंग के लिए बुलाया गया था और जब भी हम क्वेश्चनिंग के लिए बुलाते हैं, there are reasons where when we call them for questioning and there were reasons for us to believe that certain people had to be questioned. They were questioned and after questioning all of them were released and अगर फिर ज़रूरत पड़ेगी तो फिर क्वेश्चनिंग के लिए बुलाया जाएगा.
दरम्यान 15 एप्रिल रोजी श्रवणचा मृतदेह घराच्या अंगणात आढळून आला होता. घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजे 14 एप्रिलला श्रवणचे आई वडील आणि भाऊ होंडा शहरात असलेल्या नारायणनगर इथल्या घरी राहायला गेले होते. त्याच रात्री श्रवण घरापासून जवळ असलेल्या मित्राकडे IPLचा सामना बघण्यासाठी गेला होता. रात्री 11 वाजता सामना संपल्यानंतर तो घरी झोपण्यासाठी आला होता. मात्र त्याच रात्री त्याचा खून झाला. याच खून प्रकरणात पोलिसांनी 18 मार्च रोजी गावातील 18 तरुणांना चौकशीसाठी police स्थानकात आणल्यानंतर ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली होती. कारण सकाळी 8:30 वाजता चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या मुलांना रात्री 8:30पर्यंत सोडण्यात आलं नव्हतं. याच कारणानं त्यांचे पालक आणि ग्रामस्थ यांनी वाळपई police स्थानकावर मोर्चा आणला होता.
सकाळी 8:30 गेल्या भायर सरून. कित्याक म्हणून येयल्या ते आमकां कांय खबर ना.
भायर सरून गेल्ले की व्हेल्ले तेंकां?
भायर आपयल्लेले हांगासर.
कितले भुरगे आहात तुमचे सध्या?
18 जाण गेले.
18 जाण गेले. केन्ना सकाळी गेल्ले?
सकाळी गेल्या 8:30.
अजून पर्यंत?
अजून पर्यंत येवना म्हणून आमी येयल्या.
तुमकां मागीर कितें सांगलें हांगा तुमी आतां विचारलें तेन्ना?
आमकां सांगलें एका वरान येतले म्हणून. तशें जाल्यार आमी वचना. हांगा भुरगे येतले तेन्ना आमी वयतली घरा.
पण सध्या खंय आहा ते तुमकां कितें सांगला?
तशें कांय सांगना. गाडी ना. फोन केल्यार फोन उखली ना ते आमचो.
तुमच्या भुरग्यांनी तुमकां फोन बी अशें केला?
आमकां कांयच करूं ना फोन बी, म्हणून आमी येयली न्हू, जाल्यार येवची नात न्ही.
म्हणजे सकाळच्यान गेला आनी कितें पत्तो ना?
पत्तो ना. आमी कामाक वयता, कामाक करून पोट भरता लोकांचें आनी पोसता तेंकां.
हांवूय तेंच्या वांगडा आतां 15 भितर गेल्लो, तेंच्या वांगडा आसलो. आमकां इन्क्वायरी करूंक येयले. इन्क्वायरी जाली, बरी गजाल. कित्याक हेजी इन्क्वायरी जावकूच जाय, तरच आमकां खंय तरी तो क्रिमिनल कोण तो आहा तो कळटलो. कारण फाल्यां सकाळी आनीक कोणाचो murder जावंक शकता. एक्चुली बरी गजाल आहा, बट आमचे जनरल पब्लिकाक त्रास जावंक जायना हांव म्हणटा. कित्याक थंय वचोन आमकां विचारता ते माणकुले मायनर भुरगे आहा, 17-18 वर्साचे आहा ते दोन, आनी तो आतां आमकां दवरला न्हू तो ते तो बाबडो बारीक भुरग्यांक कसो हें करतलो तो? कोणा तेंकां दोगांक धीर दितलो काय? एकदम सारको भंयभीत करून उडयला आमकां. आनी हेजेर निरपराधी केन्ना हे अपराध हे जावंक जायना पनिशमेंट म्हणटा हांव. कित्याक आमी अपराधी नात न्हू. एका निरपराध्याक पनिशमेंट जावंक जायना. तुमी सारकी चवकशी करा इन डिटेल. आमच्या गांवांत थंय जाय थंय CCTV camera लायिल्ले आहा.
सगळे आमी जाले तुजे सोंपले न्हू.
हय. आनी हांगा मॅडम सांगता, जी आमची सोसायटी आहा पळय, कोऑपरेटीव नगरगांव सोसायटी आहा, थंय ते कॅमेरान डायरेक्ट दिसतले की जे आमचे तिगय भुरगे आहा ते कितल्यांना खंयच्या टायमार आवट जाल्ले आनी केन्ना घरा पावले हे क्लियरली कळटलें तुमकां. आनी तेंची दुबाव घेवपाक गरज ना. आमी क्लियरली सगळे भुरगे घरा कडेन वेवस्थीत पावल्या. आनी तोय भुरगो श्रावण जो म्हणटा तो आमच्या वांगडा वेल बरो मिसळोन आसलो. सगळ्या अख्ख्या गांवान कोणाकूय विचार, तो अजिबात केन्ना कोणाकल्या गांवांतल्या भुरग्यांक केन्ना अशें म्हणचो ना. जाणट्यांक रिस्पेक्ट दितलो, प्रत्येकाक रिस्पेक्ट दितलो. आनी आमच्या मदीं जेन्ना आमच्या गांवान कोणाची हळद जावं आनी कसलो सण जावं, तो वेवस्थीत येवन जेवन खावन वचालो. आमी ताका कसलोच प्रॉब्लेम नासलो. आनी आमच्या गांवान असो एकूय मनीस नासतलो की तेजेर दुश्मन कसो. आनी आमकां ताका मारपाक काय हेच ना, कित्याक तेज्या कडेन बाबडे कडेन आसले तरी काय पयसो ना, परत घर सारकें नासलें, प्रॉपर्टी ना, आनी ही विनाकारण ते तेंच्या फॅमिलीन आसतली आमच्या गांवाचेर ही केस उडयल्ली आहा. आनी खरें हांव रिक्वेस्ट करता की आमी सगळे वेल एज्युकेटेड आहा, आमचे फुडें फ्युचर आहा आनी असल्या केसीन आमकां फसोवन आमचें फ्युचर मात पाड करनाका. आं.
18 जणांची चौकशी केल्यानंतर वासुदेव ओझेकर यानं दिलेली उत्तरं संदिग्ध असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. श्रवणच्या खुनाचे धागेदोरे वासुदेवपर्यंत पोहोचत असल्याचंही प्राथमिक चौकशीत आढळून आलं. त्यामुळे त्याला रीतसर अटक करण्यात आली आहे. आता त्याला रिमांडमध्ये घेऊन श्रवणशी नेमकं त्याचं काय वैर होतं, खुनामागचं कारण काय याची सखोल चौकशी केली जाणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.